बंगालच्या उपसागराच्या वायव्येला आणि लगतच्या ओडिशाच्या उत्तर भागावर एक कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे. समुद्र सपाटीवर असलेल्या मान्सूनच्या कमी दाबाचा पट्टा त्याच्या सामान्य स्थितीच्या जवळपास आहे. समुद्र सपाटीवर दक्षिण महाराष्ट्र किनारपट्टीपासून ते केरळ किनारपट्टीपर्यंत असलेला कमी दाबाचा पट्टा कायम आहे, असे वेधशाळेकडून कळविण्यात आले आहे. कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडणार आहे, असा अंदाज वेधशाळेने वर्तविला आहे. पुढील 48 तासात कोकण, गोवा आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र तसेच मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता दर्शवण्यात आली आहे. पुण्यामध्ये 24 तासात पावसाच्या सतत सरी पडण्याची शक्यता असून कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे 25 ते 22 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. तसेच 48 तासात पावसाच्या काही सरी पडण्याची शक्यता आहे. कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे 26 ते 22 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील.